नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपले सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांचे दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपले फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. तुकडा गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तुकडा गुलाबसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवंतीचे दर जे आहे ते साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. गुलछडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडीसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. बिजलीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बिजलीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार बिजलीचे दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये देखील उतरलेले पाहायला मिळतात. कलर कलर गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलर डच गुलाब साडी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाच्या क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापासून चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर जिप्सफुलासाठी दर पाहायला मिळतोय. जरबेराची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जरबेरासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. लाल कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून देखील आपल्याला लाल गुलाबचे दर पाहायला मिळतात. डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर सिंगल गुलछडी स्टिकसाठी साधारणतः चाळीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये दर हे आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळतात. पिंडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंडी साडे साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला पिंडीचे दर पाहायला मिळतात. झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार झेंडूचे दर हे आपल्याला पुन्हा एकदा कमी झालेले पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला मिळतो.